भेदर्याची चटणी ऐकूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना. तर तुमच्याकडे खातात कधी मला कमेंट करून नक्की कळवा. तर काय झालं ना, यांनी सकाळीच भेदरे आणले होते बाजारातून. तर म्हटलं चला यांनाच डब्यावरती करून देऊया. तर कढईत तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी दिली. छानपैकी तडतडला जिरा की त्यामध्ये वाटण घातलं. तर हा हिरवी मिरचीचा खरडा बनवला मी, त्यात लसूण आहे आणि कोथिंबीर आहे आणि हिरवी मिरची आहे. आपल्या तिखटाप्रमाणे घ्यायची आहे. आमच्या इथं कसं आहे, झणझणीत पाहिजे म्हणून जास्त तिखट घेतलेलं आहे मी. हळद टाकली थोडीशी आणि अगदी थोडीशी धनेपूड टाकली. सगळं साहित्य एकत्र एकजीव करायचं आहे आणि स्वच्छ धुतलेले भेदरे त्यामध्ये टाकून द्यायचे. याची चटणी बनवायसाठी साधारणतः 3 ते 4 मिनटाचा वेळ लागतो. खूप छान बनते, चविष्ट बनते आणि गावाकडे खूप खातात. तर भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागते. शक्यतो भाकरीसोबत खा, खूपच मस्त लागते. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा एकत्र तेलात सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी मोजून 3 ते 4 मिनटं बस, खूप झाले, पुरेसे झाले. तर 3-4 मिनटांनी मी झाकण ओपन केलं. आता हे भेदरे पण छानपैकी शिजले. आता चमच्याच्या साहाय्याने किंवा आपल्याकडे किंवा आलू मॅशर असतो त्याच्या साहाय्याने हे सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचे, पूर्णपणे मॅश करून घ्यायची आहे. बस झाली. गरम गरम ताटात वाढायची आहे, गरम गरम भाकर घ्यायची आहे आणि मस्तपैकी ताव मारायचा आहे.
यार, तूने मला प्लेन प्रॉमिस केला होता ना.
तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.